नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओ म्हणजे तुमचं स्वागत आहे. आज आहे रक्षाबंधन. रक्षाबंधन निमित्ताने बहिणीने आज केलेला आहे मासवड्यांचा कार्यक्रम. बघूया तर मग मासवड्यांना तयार केलेले पदार्थ भरपूर असे आहे. बघा, असा मासवड्यांसाठी पहिलं बनवावं लागते खोबऱ्याचा किस, मग त्याच्यानंतर त्याला भरपूर सारे मटेरियल असते. त्यानंतर मसाले कढई तापायला ठेवलेले, सर्व मसाले घ्यायचे, मसाले कढईमध्ये टाकायचे, फ्राय करायचे मस्तपैकी. चला तर मग तेल तापायला ठेवलेलं आहे. एका टोपात ते तेल त्या जेवढा मसाला वाटलेला आहे तेवढा सगळा मसाला तेलामध्ये फ्राय करून घेऊया. आता थोडा थोडा फ्राय होत आलेला आहे मसाला. चला तर मग आता हा मसाला चांगल्यापैकी फ्राय झालेला आहे. तर ते मसाला वाटल्याचे ते आहे पाणी, ते पाणीसुद्धा त्याच्यामध्ये टाकायचे. तर हे आहे मासवडीचा रस्सा आपण बनवणार आहे. त्या रस्सा, ते मासवडीचा रस्सा बनवण्यासाठी थोड्या कढईमध्ये पाणी घ्यायचे आणि ते पाणी थोडे उकळायला ठेवायचे. थोडं पाणी गरम झाले की त्यानंतर पाणी म्हणजे कशाचे पाणी हे माहिती आहे का मित्रांनो तुम्हाला? हे पाणी आहे कढईमधले पाणी. ते बेसन, आपण बेसन वडी करतो ना, मासवडी ते म्हणतो, ते पाणी, ते पाणी गरम करून त्याच्यात बेसन पीठ टाकून मग त्याचे बेसन पीठ हटून घ्यायचे मस्तपैकी, तेव्हा त्याची चांगली वडी तयार होते. तर इकडं शेजारी बघा मस्त असा रस्सा तयार होत आहे. रश्श्याला चांगला मसाला फ्राय होत आहे तेलामध्ये. बहिणीने चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. तुम्ही जसं मीठ जशी तुम्हाला चव आहे त्यानुसार मीठ टाकावं. चला तर बघा मग हे झाले आहे, चालू आहे बेसन वडीची, मासवडीची बेसन कसं उकळत्या पाण्यात टाकून फ्राय करायचे बघा. तर बहिणींनी फ्राय करायचं काम चालवले आहे. हे कंटिन्यू हलवत राहावं लागत आहे, कारण याचे गुठळ्या तयार नाही झाले पाहिजे. तर मग एक रुमाल घ्यायचा, रुमाल वल्ला करायचा, तो असा एका पसरट गोल भांड्यावर टाकायचे. मग ते गरम गरम जे असतं ते बेसन ते याच्यावर टाकायचं. हे बेसन एवढं गरम असतं की त्या बेसनाला एवढं गरम असतं, बाय माणूस तरी हात लावून ते बनवितं तरी आपण तरी म्हणतो चवीला चांगलं नाही झालं, पण ते जेव्हा हाताला बसते चटके तेव्हा मिळते बेसन. अशा पद्धतीने संत बहिणाबाईच्या उक्तीप्रमाणे जेव्हा बसते हाताला चटके तेव्हा मिळते भाकर. बघा गरम गरम बेसन तरी बहिणीने त्याला हाताला थापत आहे, कारण त्या तेव्हा ते चांगलं असं थापून केले तरच त्याची वडी चांगली होती. आता ते बघा ते आता रुमाला ते गुंडाळून घ्यायचे आहे थोडे, त्याच्यामध्ये आता बाकोस टाकलेला आहे. त्याच्यामध्ये बाकोस म्हणजे काय भरपूर असे मटेरियल आहे ते सगळं टाकले आहे त्याच्यामध्ये. आता त्याची रुमालाची घडी घालून घ्यायची. बघा आता कशा पद्धतीने घडी घालून येते तर पाहूया. बघा भरपूर प्रमाणात त्याचा बाकोस टाकलेला आहे.
चला तर मग बघूया. बघा आता अशा पद्धतीने त्याची अशी घडी घालायची, अशी घडी घालायची जशी आपण शंकरपाळ हे करंजी बनवितो दिवाळीला, तशी करंजीसारखे त्याचे हे करायचे. मग ते असे दाबून घ्यायचे असे मस्तपैकी. मग थोडं जरा गार झाले ना मग ते रुमाल अलगद काढून घ्यायचा. चला तर बघा, तर बघा आता असे दाबून झालेले आहे वडी. अशी अशा पद्धतीने दाबायची. हे बघा आता कशी तयार झालेली वडी. थोडी जरा ती फुटली, कारण त्याच्यात थोडं काय बेसन थोडं काहीतरी प्रॉब्लेम असू शकतो, त्यामुळे ते फुटली असेल, ते आपल्याला काय माहिती. अशा पद्धतीने चार पद्धतीने वड्या तयार झालेल्या आहे मस्तपैकी झणझणीत आणि भणभणीत. चला तर हा मित्रांनो बघा मग असं का बघा आता त्या तयार झालेला आहे मासवडी रस्सा, कांदा, मासवडी भाकर मस्त गरम गरम. आता आमचे दाजी येतील. बघा श्रावणी हे साकेत हे सगळे पोरांना सर्वांना ही मासवडी आवडली. सगळी म्हणते thank you आत्या, thank you आत्या. बघ साकेत पण म्हणते आत्याने लय भारी मासवडी केलेली आहे. आता ही मासवडी खाण्यासाठी आमचे पप्पा बघा, आमचे पप्पा बी सांगतात मस्त मासवडी झालेली आहे. तर बहीण पण म्हणती आयुष्यात पहिल्यांदा मासवडी केली पण भारी झालेली आहे. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ कसा वाटला आहे नक्की लाईक करा, शेअर करा व कमेंट करून सांगा. आता आमचे दाजी पण येणार मासवड्या खाण्यासाठी, तर मासवडी आपण दाजींना खाऊ घालू, दाजी पण सांगतील.